विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Mahaparinirvaan दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती मुंबई जिल्हा यांच्या वतीने या ठिकाणी शिवाजी पार्क येथे स्टॉल लावण्यात आलेले आहे. कशा प्रकारचं नियोजन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आलेले आहे, आपण त्यांचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपलं नाव आम्हाला सांगा.
मी Nandkishor Talashilkar, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा राज्य प्रधान सचिव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका आणि संघटित व्हा हा संदेश दिला आणि शिकण्यासाठी आपलं वाचन पाहिजे असं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी कृती पण केलेली आहे. तीच कृती आता सगळी आपली आंबेडकरवादी जनता इथे करत आहे आणि अंधश्रद्धेपासून मुक्त असं राहण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या त्या अंधश्रद्धा मुक्त भारत किंवा अंधश्रद्धा मुक्त व्यसन व्यसनाच्या भारत असावा अशाच पद्धतीने त्यांनी त्या दिलेल्या आहे आणि त्यांचाच फॉलो किंवा त्यांचंच आचरण आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते म्हणून करत आहोत.
कशा प्रकारचं Pustak Vikree किंवा जादूटोण्याचे आपण किट्स देखील विकतोय, कशा प्रकारचे प्रयोग करून दाखवताय किंवा पुस्तक विक्रीच्या स्वरूपात या ठिकाणी अंधश्रद्धा ज्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न आपल्याकडून करतो.
हा, बुवा बाबांचे एक महत्वाचं हत्यार म्हणजे चमत्कार. त्या चमत्काराच्या नावाने जनतेची दिशाभूल करतात, शोषण करतात. त्या शोषणाविरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करत असते. मग बुवा बाबा हे जसे चमत्कार करतात तसे चमत्कार आम्ही इथे करून दाखवला जातो. नजर कशी लागते, भूत कसं पकडलं जातं, जळता कापूर देवी कशी खाते, आणि ते चमत्कार आपण पण करू शकतो. काही सावधानगिरी बाळगली, शिकले तर त्याच्यासाठी कुठली दैवी शक्तीची गरज नसते. आपलं डोकं वापरून आपण ते चमत्कार शोधू शकतो आणि चमत्कार करू शकतो, चमत्कार घडवू पण शकतो. पण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती असे जे बाबा बुवा चमत्कार करतात त्यांचे चमत्कार उघडकीस आणतात. आणि आता महाराष्ट्रात जादूटोणा विरोधी कायदा झालेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात चमत्काराचा दावा करणारे बाबा जवळजवळ बंदच झालेले आहे, नाहीच आहे. आता कुठला तरी बाहेरचा बाबा येतो, बागेश्वर बाबा, आणि सांगतो तो चमत्काराचा दावा. पण ज्यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समिती पोलिसांकडे तक्रार करते त्यावेळी तोच बागेश्वर बाबा बोलतो मी कुठलेही चमत्कार करत नाही. हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा जादूटोणा विरोधी कायद्याचा विजय आहे असं आम्हाला वाटते.